ग्रामीण भागात जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. गावागावात राजकीय हालचालींना वेग आला असून उमेदवारांकडून मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. त्याच अनुषंगाने आपण नाटोले या गावच्या नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ घेणार आहोत. सर, आपलं नाव काय?
माझं नाव शंकर नाकील. शंकर नाकील.
आपल्याला कोण उमेदवार अपेक्षित आहेत?
आमचं मांगला जिल्हा परिषदला आमचे रणधीर नाईक पापा.
नमस्ते, वेदिका न्यूज मध्ये स्वागत आहे. आपण आज मांगले या गावी आलो आहोत. जिल्हा परिषद सांगली मधील मांगले हे गाव मांगले जिल्हा परिषद मतदारसंघातील आहे. या गावातील नागरिकांच्या आज आपण जिल्हा परिषद निवडणूक या अनुषंगाने प्रतिक्रिया घेत आहोत. नमस्कार दादा, आपलं नाव कसं आहे?
संजय शेवडे.
तर मांगले जिल्हा परिषद मतदारसंघ हा नव्यानेच जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगाने आपल्याला उमेदवार कोण असावेत आणि त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
गावचे असावे.
मांगले गावातील.
मांगले गावातील.
अच्छा, तसं थोडक्यात नाव सांगू शकता का त्यांचं?
नाव सांगू शकत नाही तसं.
तरी इच्छुक कोण उमेदवार आहेत?
इच्छुक आता चार उमेद तीन उमेदवार आहेत. विराज नाईक आहे, विजय पाटील आहे, रणधीर नाईक आहे.
मग या मांगले गावामध्ये दुरंगी लढत होणार का तिरंगी होणार?
तिरंगी होणार आहे, तिरंगी होणार आहे.
तिरंगी होणार. मांगले जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होण्याचे संकेत आपल्याला मांगले गावातील नागरिक यांनी दिलेले आहेत. त्या अनुषंगाने जे प्रतिनिधी म्हणजे निवडून येतील त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
काय कामाचीच अपेक्षा आहे, काय काय अपेक्षा करते ती. आता दहा वर्षात काय कोण आलेलं नाहीत बाकीचे, त्यामुळे गावातलाच उमेदवाराला प्राधान्य असणार गावचं.
आज आपण आलो आहोत सागाव गावी. उमेदवारांकडून मतदारांपर्यंत पोहोचायची पण जोरदार तयारी चालू आहे. त्या अनुषंगाने आपण सागाव गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया घेऊयात. मामा, आपलं नाव काय?
राजेंद्र आनंदा सातपुते.
अच्छा, मग आपली या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेला कोण उमेदवार असावेत ही अपेक्षा काय आहे?
आता दोघं पण तसे जवळ आहेत. राष्ट्रवादीतून आपले विराज नाईक आहेत, सुभाष कारखान्याचे चेअरमन, आणि एक भाजपमधून विजय पटेल आबा आहे.
आज आपण आलो आहोत चिखली या गावी. आपलं नाव काय? जोरात बोला.
रंगराव तुकाराम गायकवाड.
अच्छा,
बोला, काय तुम्हाला विचारायचं ते विचारा, मी सांगतो.
तर या मतदारसंघामध्ये उमेदवार जिल्हा परिषद या निवडणुकीसाठी कोण असू शकतात, आपली अपेक्षा काय आहे?
आम- आमच्या अपेक्षा भाजपचा, आम्ही भाजपमध्ये आहे, त्यामुळे आम्हाला विजय पाटील पूर्वी नाव जाहीर झालं, पण आता त्यात वेगळंच चाललंय की दुसरा माणूस हे नाईक साहेब नाईक साहेब म्हणून याला होते ते त्यांचा मुलगा इथं देणार आहे आणि विजय पाटील हां, ते सभापती पदासाठी विजय पाटील.
असा कुणाचा पण असा बोला सांगा. जिल्हा परिषदला त्यांच्या मुलाचं एक चाललंय हा.
रंगराव तुकाराम गायकवाड, अ, चिखली गावचे अ, चिखली गावचे अ, माजी चेअरमन यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
माजी चेअरमन म्हणा, माजी चेअरमन.
उमेदवारांचं नाव अ, काय अपेक्षित आहे इथल्या नागरिकांना?
उमेदवार उमेदवार आता हे माशीबावचे चिरंजीव विराज नाईक अ, एक उभा राहणार आहेत, विजय पाटील एक आणि नाईक साहेबांचे चिरंजीव असं आम्हाला कळतंय.
जोरात बोला.
पण यात तिरंगी फाईट होते का दुरंगी फाईट होत्या हे अजून काय आम्हाला सांगता येत नाही. तर अ, विराज नाईक आणि विजय पाटील अशी एक लढत होईल असं वाटतंय, बाकीचं काय नाही.
अ, जिल्हा परिषदला तिरंगी लढत होईल अशी पण अपेक्षा आपल्याला अ, ऐकण्यात मिळत आहे. तर आपलं नाव कसं दादा?
अजय अप्पा सुरेडेकर.
जोरात बोला.
अजय अप्पा सुरेडेकर. उमेदवार आपले मांगल्याचे विजय पाटील आबा आहेत, आपले विराजदादा नाईक आणि रणधीर नाईक आपले मतदार आहेत, उभं आहेत, इच्छुक आहेत इच्छुक आहेत.
अच्छा.
राष्ट्रवादी शरद पवार गटातून विराज नाईक आणि भाजपमधून विजय आबा पाटील हे दोघं जण आहेत. दुरंगी लढत होईल इथं.
आज आपण कापरी या गावी आलो आहोत. जिल्हा परिषद.
माझं नाव प्राध्यापक बी टी पाटील, माझं गाव कापरी. या जिल्हा परिषद मतदारसंघातील कापरी हे आमचं गाव. अ, विराज नाईक यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. त्याचबरोबर अ, भाजप यांच्याकडून संभाव्य उमेदवारांची चाचणी सुरू आहे. त्याचबरोबर अ, राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडूनही संभाव्य उमेदवारांची चाचणी सुरू आहे. अद्याप त्यांच्याकडून काही अ, ने- उमेदवारांची नावं निश्चित नाही, तरी पण साधारणतः दोन पक्षांची युती होते का स्वतंत्र लढतायत हे पाहणं खरं तर अ, पुढील काळात एक औचित्य म्हणजे आणि महत्त्वाचा मुद्दा ठरेल पुढं. अजून काही त्याच्यावर आपण काही निश्चितपणे सांगू शकत नाही. अजून काही अधिकृतपणे तशा प्रकारचे काही अ, बातमी तशी काही आलेली नाही आपल्याकडं.
आपण आलो आहोत सागाव गावी. सर, तुमचं नाव काय?
यशोदा रामराव पवार.
जिल्हा परिषद अ, अ, इथं उमेदवार आता जे दोन हजार सव्वीस या अनुषंगाने कोण तुम्हाला अपेक्षित आहेत उमेदवार आणि त्यांच्यापर्यंत तुम्ही प्रतिक्रिया अ, ज्या पोहोचवणार आहात, तर काय अपेक्षा आहे तुम्हाला? कोण उमेदवार पाहिजेत तुम्हाला?
माझं
रोहिणी बोल.
माझं नाव रोहिणी बागल.
मी इथे राहते आता मला वाटतं तीन चार वर्ष झाली.
अ, उमेदवार तुम्हाला कोण अपेक्षा आहेत जेणेकरून ते तुमचे अ, महापुराचे असतील, अ, जे अ, प्रश्न सोडवतील अशा उमेदवारांचे तुम्हाला म्हणजे तुम्ही काही चाचपणी केली आहे का, बाबा हा उमेदवार आमची अ, हे अ, समस्या सोडवू शकतात, असं काय नाव सुचवू शकताय का तुम्ही?
काय प्रत्येक ठिकाणी चौकशी केली.
आता प्रत्येक उमेदवार म्हणतोय करतोच करतोच करतोच.
जो येतो तो हेच सांगतो की आम्ही तुमच्यासाठी काय तर करू, आम्ही करणार.
केलंय तेव्हा काय?
प्रत्येक गोष्टी सांगतात हेच करणार. जे नेहमीचे उमेदवार सांगतात तेच सांगतात ते, दुसरं काय सांगितलं नाही आम्ही.
दहा माणूस आमच्या घरात आहे, आम्ही एकत्र झोपतोय.
ठीक आहे. मावशी, अ, उमेदवार कोण तुम्हाला?
दहा माणूस.
तुमचं जे अ, प्रश्न आहेत, प्रश्न तुमची मांडण्याची
प्रश्न प्रत्येक टायमाला प्रत्येक उमेदवाराला आम्ही उभा करतोय.
आता कोण तुमचं सोडवल?
आम्हाला राहायला जागा नाही, पोरं बारकी आहे ते राहायला जागा नाही. प्रत्येक जण म्हणतोय करतोच करतोच.
नाही,
असा ठेंगा दिला की संपला विषय.
बरोबर आहे, पण
पाणी माझ्या गा- माझ्या ह्याच्यात पाणी आलं माझ्या जागेत आणि पलाट तिसऱ्याला आणि आम्ही बोंबलत. दहा माणूस घरात आहे, आम्ही एका दंडीनं झोपतोय.
अ, मावशी नाव काय तुमचं?
नकोशी सात होते.
अच्छा, पण तुम्हाला तुमचे जे प्रश्न सोडवायसाठी या भागातील
किती प्रश्न म्हातारा जन्म झाला प्रश्न लावून आणि टाकून.
या भागातील कोण उमेदवार पाहिजे तुम्हाला हे सांगू शकताय का नाही? नावं सांगा की उमेदवार कोण
जो करेल तो आमच्या जो आमच्यासाठी करेल.
आता काय नाव सांगायला ते,
कोण सोडवल तुमचे प्रश्न?
नाव कोण कशाला सांगायला पाहिजे, जो येईल त्यांनी करायला पाहिजे ना.
कशाला नाव पाहिजे ते?
बर दादा, तुम्ही सांगा मला.
करूया करूया करूया, एवढा शब्द येतोया, करूया.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
झाले आम्ही एका दंडीनं झोपतोय.
याचा संबंध काय येत नाही. काय कारण माहित आहे का? प्रत्येक वेळेला कोण जर निवडून आला, निवडून यायच्या अगोदर फक्त चर्चा करतो, बाबा आम्ही हे करणार, ते करणार, ते करणार.
तर काय सगळ्यांचंच होत आहे.
निवडून यायच्या अगोदर म्हणतात. निवडून एकदा गेली की पुन्हा पाठीमागं कोणीही येत नाही.
उभा राहिले की मतदानापुरतं करूया, इथं पलाट देतो तिथं पलाट देतो.
मग कुठला आणि कोण जरी उभा राहिला तर का आमची समस्या सोडणार उभा राहावा असं चाललं.
कुठलाही उमेदवार म्हणत नाही की देतो.
या भागातील अ, लोकांच्या समस्या तातडीने सोडवाव्यात अशी येथील येथील अ, जनसमुदायाची, नागरिकांची अ, प्रतिक्रिया आहे. वेदिका न्यूज प्रतिनिधी शिवाजी चव्हाणसह कॅमेरामन विकास तडाखे, मांगले.
चौकडवाला उभा राहिला तिथं पाणी असते बघा.